भारतीय समाजात अजूनही लग्न संस्थेला खूप महत्त्व आहे. घटस्फोट म्हणजे खूप मोठी किंबहुना वाईट गोष्ट समजली जाते. त्यामुळे भारतीय दाम्पत्य, मग ते साधन, गरीब, मिडल क्लास, कुठल्याही जाती धर्माचा असो, लग्न टिकून ठेवण्याकडे कल असतो. जेव्हा आपण सोबत राहतो तेव्हा दुसऱ्या व्यक्तीचे दोष नजरेत भरायला लागतात. सवयी, स्वभाव सगळं खूप बारकाईने पाहायची संधी मिळते. घटस्फोटाच्या तीन पायऱ्या असतात. पहिली पायरी म्हणजे कुरबुरी. 24 तास सोबत राहत असल्याने छोट्या कुरबुरी, भांडण, चिडचिड सुरू होते. कधी समोरची व्यक्ती आपल्याला समजून घेत नाही असं वाटू लागतं. अनेकदा कितीकदा सांगून पण जोडीदार स्वतःच्या लग्नापूर्वीच्या सवयी बदलत नाही याचा त्रास होतो. ह्या कुरबुरी अनेक प्रकारच्या असू शकतात. अगदी मला पाणीपुरी खायला नेत नाही, घरी आल्यावर फक्त टीव्ही पाहतो, फक्त माहेरच्या लोकांशी फोनवर बोलत बसले. बरीच जोडपे एकमेकांत जुळून घेतात. जस हा काही सुधारणार नाही व हिला सांगणे म्हणजे डोक दगडावर आपटणे आहे. मग छोटे छोटे प्रेमाचे प्रसंग, शॉपिंग, बाहेर जाणे हे जास्त असेल तर आयुष्य सुखदायक वळण घेते. सोबत प्रेमळ शरीराची जवळीक असते. एकमेकांची काळजी असणं आणि घेणं हा संबंध टिकून राहण्याचा डंक आहे. पण काही जोडप्यात फक्त कुरबुरी वाढतच जातात, कोणी माघार घेत नाही. सोबतचे लोक आणि जवळचे लोक जर आगीत तेल टाकणारे असतील तर परिस्थिती बिकट होते. मग घटस्फोटचा दुसरा टप्पा सुरू होतो, संघर्ष. दोन्ही नवरा बायको एकमेकाची अडवणूक करून बघतात. तू मला असा त्रास देतोस का, मग मी बघ तुझी कशी जिरवते. हे संघर्ष कधी भयानक रूप घेऊ शकतात. दुसऱ्याला वाईट वाटेल अशी गोष्ट मुद्दामून करणे, 2-4 दिवस जोडीदारही अबोला धरणे, कधी एकमेकांच्या आई वडिलांना टाकून बोलणे. संघर्षमध्ये दोघांचं पण खूप नुकसान होत. कुरबुरीची चिडचिड आता पूर्ण मनःस्वास्थ्य हरवून घेते. तणाव खूप वाढतो. मग हळूहळू तिसऱ्या पायरीकडे वाटचाल होते. तिसरी पायरी म्हणजे विस्फोट. इथे परिस्थिती खूप वाईट होते. बायको सरळ माहेरी निघून जाते. पुरुष महिलेवर हात उचलतो. दोघेही एकमेकांना दोष देऊ लागतात, नशिबाला बोल लावतात. स्फोटामध्ये आता फक्त विभक्त होणे हा एकच मार्ग दिसू लागतो. जीवन खूप सुंदर आहे. जीवनात नात टिकवून ठेवण्यासाठी झोकून द्या. पण मार्गचा निघत नसेल तर घटस्फोट काही वाईट नाही. शेवटी राहत इंदोरी म्हणतात, फैसला जो भी हो मंजूर होना चाहिए, जंग हो या फिर इश्क भरपूर होना चाहिए. घटस्फोट घेण्याची सामाजिक कारणे. पती व पत्नीचे पटत नाही. केवळ पतीला घटस्फोट घ्यावयाचा असतो. केवळ पत्नीला घटस्फोट घ्यावयाचा असतो. पती व पत्नी दोघालाही घटस्फोट घ्यावयाचा असतो. केवळ घटस्फोट मिळवायचा नसतो तर त्याबरोबर पोटगी मंजूर करावयाची असते. जवळकीतेची कमी, मानसिक आधार, पैसा, हुंडा. सामाजिक पद्धतीने अशा विविध कारणाची पूर्तता होत नाही म्हणून पती पत्नी कायद्याची मदत घेतात व न्यायालयाचे दरवाजे ठोकतात. घटस्फोट घेण्याची कायद्याने ठरवून दिलेले कारणे. हिंदू विवाह कायदा 1955 कलम 13 नुसार घटस्फोट मंजूर करण्यासाठी कोणत्या कारणाचा आधार घ्यावा लागतो हे पुढील प्रमाणे स्पष्ट केले आहे. व्यभिचार अडल्टरी, पती किंवा पत्नीपैकी कोणीही विवाहबाह्य अनैतिक संबंध ठेवत असेल. बेवफाई इन्फिडेलिटी, क्रूरता क्रुअल्टी, शारीरिक व मानसिक छळ करणे, आरोग्यास धोका होणे, शिवीगाळ करणे, जीवन निष्क्रिय करणे, अपमान करणे, लज्जित करणे असे होत असेल तर.
त्याग करणे डिझर्शन, परत न येण्याच्या उद्देशाने एक जोडीदार पती, पत्नी दुसऱ्या जोडीदारास सोडून जाणे, हा काळ 2 वर्षापेक्षा अधिक असल्यास घटस्फोट घेता येतो. धर्मांतर करणे रिलिजन कन्व्हर्शन, जोडीदारापैकी कोणी एकाने धर्मांतर केल्यास. मानसिक विकार मेंटल डिसऑर्डर, मानसिक आजार, पागलपणा, मनाची अप्रयुक्तपणा, विलक्षण आक्रमता. संसर्गजन्य रोग आणि कुष्ठरोग कम्युनिकेबल डिझीजेस अँड लेप्रसी, जोडीदारास कुष्ठरोग झाल्यास हा रोग सांसर्गिक आणि तीव्र पसरणा असतो. जोडीदाराचा पत्ताच नाही स्पाउज not heard of, जर जोडीदाराचा 7 वर्षापासून पत्ताच नाही तो ती कुठे आहे, जिवंत आहे की नाही याची माहिती नसणे. संन्यास रिनन्सिएशन ऑफ the world, जर कोणत्याही जोडीदाराने संन्यास घेतला असेल किंवा संसाराचा त्याग केला असेल. गुप्त रोग व्हेनेरियल डिझीज, न बरे होणारे गुप्त रोग असल्यास. केवळ पत्नीसाठी घटस्फोट घेण्याची कायद्याने ठरवून दिलेले इतर कारणे. पती बलात्कारी आहे, व्यभिचारी आहे आणि पाशवी वृत्ती आहे. पत्नीने वयाच्या 15व्या वर्षापूर्वी विवाह केल्यास. न्यायालयाच्या आदेशाने पत्नी आणि पती दोघे कमीत कमी एका वर्षापर्यंत सोबत राहिले नाहीत. वरील सर्व करणे लागू होत असतील तर आपणास हिंदू विवाह कायदा पूर्णांक 1955 दशसहस्रांशच्या कलम 19 नुसार घटस्फोटाची याचिका आपल्या सामान्य नागरी कार्यक्षेत्रातील स्थानिक हद्दीत जिल्हा न्यायालयात सादर करता येते. पत्नीच्या माहेरच्या मंडळींचा अतिरेकी हस्तक्षेप. पतीच्या घरच्या मंडळींनी पुरेसे स्वातंत्र्य न देणे. मनोरंजन, टीव्ही, सिनेमे, वेब सिरीज पाहून वैवाहिक जीवनाच्या अतिरंजित व अवास्तव कल्पना, अपेक्षा, त्यामुळे होणारा अपेक्षाभंग. तडजोडीची तयारी नसणे. सासरी घ्यावयाची काळजी याबाबत मुलीच्या माहेरच्या मंडळींनी तिची पुरेशी तयारी केलेली नसणे, तशी मानसिकता नसणे. पत्नी बाहेरून दुसऱ्या घरात आलेली असल्याने तिची घ्यावयाची योग्य काळजी याबाबत मुलाचे नीट आकलन नसणे. अनेकदा मुलींना फक्त नवरा हवा असतो, पण त्याचे आई, वडील नाही, भाऊ किंवा इतर नातेवाईक नको असतात. स्वतःच्या माहेरचे मात्र सर्व हवे असते. चुकलेल्या मुलाचे, मुलीचे योग्य समुपदेशन न होणे. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती दोन्हीकडे असल्याने विभक्त समस्या फारशा नसायच्या. लग्नाआधी एकमेकांचं ऐकतात, लग्नानंतर इतरांचं ऐकून एकमेकांना बोलतात. लग्नाआधी एकमेकांबद्दल असलेल्या अवास्तव व दिवास्वप्न अपेक्षा व वायदे व लग्नानंतरच एकमेकांकडून झालेला अपेक्षाभंग. स्वप्नांचं जग आणि सत्य ह्यातलं अंतर न सहन झाल्यामुळे. परस्पर विश्वासाची वानवा, समोरच्यानेच समजून घेतलं पाहिजे अशी फाजील अपेक्षा ठेवणे. स्वतःबद्दल असलेला वृथा अभिमान बाळगणे. इतरांना नवरा बायकोच्या भांडणात आणणे. मनाविरुद्ध झालेली लग्न किंवा लग्नापूर्वीचा न विसरता येणारा भूतकाळ किंवा वर्तमानकाळ. परस्पर सहमती व समजुतीची कमतरता असल्यामुळे. शारीरिक व मानसिक छळ करणे. अवाजवी आर्थिक परिस्थितीची अपेक्षा. लग्नात किंवा लग्नानंतर आर्थिक देवाणघेवाण. शारीरिक व मानसिक अवास्तव अपेक्षा किंवा नैसर्गिक अपेक्षा भंग.